गावातील एका ओळखीच्या व्यक्तीने शेतकऱ्याकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले आणि ते न दिल्याने त्याने लोखंडी गजाने आणि गलोलीने दगड मारत शेतकऱ्यावर खुनी हल्ला केला. तसेच शेतकऱ्याच्या खिशातून शेळ्यांची विक्री करून आलेले 48,000 रुपये बळजबरीने काढून नेल्याची घटना नगर तालुक्यातील मडतगाव शिवारात मंगळवारी 27 फेब्रुवारीला रात्री घडली. याबाबत शुक्रवारी 28 फेब्रुवारीला रात्री नगर तालुका पोलीस ठाण्यात एका जणावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. या मारहाणीत हरिभाऊ भिकाजी येरकळ वय 70 राहणार मडतगाव तालुका नगर हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर नगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तेथे त्यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबावरून हल्ला करणारा भाऊसाहेब उर्फ बाबाशाह बबन बर्डे राहणार मडतगाव तालुका नगर याच्यावर भारतीय दंडविधान कलम 307, 327, 324, 323 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रणजित मारग आणि त्यांच्या पथकाने आरोपी बर्डे याला अटक केली.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.